यांना विनंती करतो आपण वरती जायचंय. उपसरपंच तुषार ज्ञानेश्वर गायकवाड, सदस्य संजय लोते, नीलम संजय लोते, पांडुरंग वाघमारे, माननीय माजी सरपंच राजू कदम, माजी सरपंच घनश्याम वीर, माजी उपसरपंच रूपचंद कोळेकर, माजी सदस्य शिवाजी डांगे, बाई धातृत, त्याचबरोबर माजी उपसरपंच माडप अरुण कोटेकर, त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य माडप अरुण पाटेकर, माजी सरपंच माझगाव यांनी वरती जायचे. सुगंधा पवार, माजी ग्रामपंचायत सदस्य. मी ज्यांची नावं घेतली त्यांनीच कृपया वरती जायचं आहे. पक्षप्रवेश म्हणजे पदासाठी नव्हे तर विचारांनी घेतलेला निर्णय असतो. पक्ष बदलत नाही, विचारांची दिशा निश्चित केली जाते, तोच खरा पक्षप्रवेश. आणि माननीय ज्ञानेश्वर भाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आज ज्यांची मी नावं घेतली त्यांनी कृपया वरती जायचं आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली हा प्रवेश होताना दिसतोय. गणेश अप्पा वीर सरपंच, उपसरपंच तुषार ज्ञानेश्वर गायकवाड, त्याचबरोबर सदस्य संजय लोते, नीलम संजय लोते, पांडुरंग वाघमारे, माजी सरपंच राजू कदम, माजी सरपंच घनश्याम वीर, माजी उपसरपंच रूपचंद पोळेकर, माजी सदस्य शिवाजी डांगे, बाई दातोत अरुण पाटेकर, माजी सरपंच माझगाव यांना विनंती करतो. त्याचबरोबर सुगंधा पवार, माजी ग्रामपंचायत सदस्य. मी ज्यांची नावं घेतली त्यांनीच कृपया वरती जायचं आहे.
ग्रुप ग्रामपंचायत कुंभिवलीचे सर्व सदस्य आहेत, त्यांना विनंती की आपण वरती यायचंय, प्रवेश करून घ्यायचंय. यानंतर
खऱ्या अर्थानं विचाराची साथ तोच खरा पक्षप्रवेश. आणि या ठिकाणी आरंभ नव्या पर्वाचा, परिवर्तनाचा आणि विकासाचा. धन्यवाद. यानंतर मी विनंती करेन खाली यायचे आपण. यानंतर बीड खुर्द
दगडू पोलेकर.
संदेश एक मिनिट. बीड खुर्द ग्रामपंचायतीचे भरत पाटील, माजी उपसरपंच शरदजी पाटील उद्योजक, त्याचबरोबर राजेंद्र चोरगे विभाग प्रमुख उबाठा, त्याचबरोबर बालकृष्ण भगत, बळीराम मांडवकर शाखा प्रमुख उबाठा, त्याचबरोबर तुळशीराम कर्णूक बीड खुर्द ग्रामपंचायत माजी सदस्य. मी विनंती करतो आपणही प्रवेशासाठी वरती यायचं आहे. माननीय भरतजी पाटील माजी उपसरपंच यांच्या नेतृत्वाखाली जो प्रवेश होतोय, मी भरतजी पाटील यांना विनंती करतोय की आपण आपल्या समवेत आलेले माननीय शरदजी पाटील, राजेंद्रजी चोरगे, बालकृष्णजी भगत, बळीरामजी मांडवकर, तुळशीरामजी कर्णूक, जगन्नाथजी कर्णूक यांना घेऊन वरती जायचंय. बाकी ज्यांनी आता ज्यांचा प्रवेश झाला त्यांनी कृपया उजव्या बाजूने डाव्या बाजूने खाली यायचंय. सन्माननीय राजू गायकवाड साहेब या साईडून खाली यायला सांगायचंय. बाकीच्या लोकांची मी नावं नंतर घेणार आहे. कृपया मी ज्यांची नावं घेतली त्यांनी प्राथमिक स्वरूपामध्ये वरती जायचं आहे.
ज्यांचा प्रवेश झाला त्यांनी कृपया खाली यायचंय, डाव्या बाजूने खाली यायचंय.
पक्षप्रवेश संपल्यानंतर ज्ञानेश्वर भाऊ गायकवाड.
यानंतर दोन नियुक्ती होणार आहेत. मी नियुक्तीच्या निमित्तानं माननीय सो अनामिका मोहित मामुनकर, रातांबा टीका खालापूर यांना विनंती करतो की आपण युवती सेनेच्या सावरोली पंचायत समिती विभागाध्यक्षपदी आपली निवड झालेली आहे. मी अनामिका मोहित मामुनकर यांना विनंती करतो की आपण आपलं नियुक्तीपत्र घेण्यासाठी वरती यायचं आहे. अनामिका मामुनकर मॅडम, आपण आपलं नियुक्तीपत्र घेण्यासाठी वरती यायचं आहे.
पक्षप्रवेश.
यानंतर श्री पूजा किरण धारणे, राशिरवली खालापूर, आपली युती सेना विधानसभा संघटकपदी निवड झालेली आहे. आपण यानंतर मी ज्ञानेश्वर भाऊ गायकवाड यांना विनंती करतोय की या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. ज्ञानेश्वर भाऊ गायकवाड.